नमस्कार, मी अश्विनी आहे. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर वाजत आलेले आहेत साडेसहा आणि मी दिवाबत्तीची तयारी करत होते. आभाळ येतं आहे त्यामुळं अंधार लवकर पडला होता आणि वारंही खूप सुटलं होतं आज. थोडासा पाऊसही झाला, अगदी बरोबर, खूप असा जोरात नाही झाला पण झाला होता. मग म्हटलं चला दिवाबत्ती करून घेऊयात. आणि माझे दोन्ही गॅलऱ्यांचे दरवाजे उघडे असेल आणि हॉलचा दरवाजा उघडा असेल ना की असंच वारं जे सुटलं ना की असं वारं घरात खूप येतं. तर मी दिवाबत्तीच्या वेळेस मग गॅलऱ्यांचे जे दरवाजे आहेत ना ते बंद करत असते, पण आज करायची इच्छा होत नव्हती बंद, कारण गरम होतं आहे आणि हे मस्त असं वारं सुरू होतं. म्हटलं चला ॲडजस्ट करूयात थोडंसं. तर दिवा वगैरे लावताना खूप कसरत झाली, पण दिवा वगैरे लावून घेतला. मी आधी वरच्या देवाचा आहे ना दिवा लावते, धूप लावते आणि त्यानंतर खाली बसून मग जे बाहेर मला दिवा लावायचा असतो तो तुपाचा, त्याचबरोबर घरात जे कापूर जाळायचं असतं ना ते करते, कारण देवारावरती आहे आणि बाकीचं खाली करायचं आहे, त्यामुळे मग थोडंसं उलटं होतं ते, पण मी अशाच पद्धतीने करते. आधी वरच्या देवाचा दिवा लावून घेते आणि त्यानंतर खाली दरवाजातला दिवा आणि कापूर जाळून घेते. तर इथे ना मी एका पंतीत फुलवात बनवते, त्यात गावरान तूप घालून त्याचा दिवा एका साईडला लावत असते आणि तो दिवा एका कोपऱ्यात राहतो म्हणून ते होतो, नाहीतर ह्या दुसऱ्या साईडला ठेवला ना दरवाजाच्या तर विझून जातो वाऱ्याने, कारण थोडंसं काय ना वारं चालू असतं त्यामुळे. तर आज ना मी एका भिंतीला घेतलं असं एक साईडला कापूर ठेवला आहे, कारण वारं खूप होतं त्यामुळे, आणि दरवाजातला इथे ठेवला आहे म्हणजे वाऱ्याने दोन्ही विझलं जाणार नाही. आणि देवाचा जो दिवा आहे ना त्याला ते काच वगैरे आहे त्यामुळे तोही अगदी मस्त असा चालू होता आणि असे दिवाबत्ती होते ना तेव्हा घरात खूप छान असं वाटतं. तर हो, माझी थोडी छोटी मोठी कामं होती ती करून घेतली, म्हणजे जसं की माझे भांडे राहिले होते घासायचे, त्यानंतर चपात्याचं पीठ मळून घेतलं. आज मस्त असं गवारची भाजी आणि चपात्या करायच्या. गवार ही शेतातलीच आहे, दिली होती मग म्हणजे सासूबाईंनी, तर खूप दिवस आधी मी निवडलीच नव्हती. तर आज दुपारी टी व्ही बघता बघता एक वेबसिरीज बघत होते, ती निवडून घेतली. म्हटलं छान अशी त्याची भाजी करूयात, आम्हाला सुकी आवडते, तर ती आणि चपाती बस होईल. तर दिवा वगैरे लावून घेतला, त्यानंतर ती कामं आवरली. <laughs> आणि मी ना खूप काही विचार केला होता जेव्हा मला कळलं होतं की मी प्रेग्नंट राहील, मी या रिलेटेड व्हिडिओ बनवेल, असं करेल तसं करेल, पण खरं सांगू हे खरंच सोपं नाही आहे, नाही होतं तेवढे व्हिडिओ वगैरे बनवणं किंवा त्या सगळ्या गोष्टी करणं.
या आली, खेळायला गेली होती बाहेर. दरवाजा बंद कर, आवाज येतोय बाहेरचा. हां या चल. बाहेर खेळायला गेली होती, आली आत्ताच. आणि बऱ्याचशा वेळेस असं होतं की तब्येत साथ देत नाही. काल असं झालं होतं, म्हणजे परवा रात्री, परवा दुपारीपासूनच आहे ना तब्येत थोडीशी बाबा कशी नखरे करते, असं करू गंदेवाने वाटतं. परवा काय करतो,
मी आले.
नको आता बाहेर नाही जायचं, हां थांब जरा वेळ. तर असं झालं होतं की परवा ना दुपारपासूनच, हे चमकतंय का, परवा दुपारपासूनच माझी तब्येत ना ठीक नव्हती वाटत. मला थोडीशी कणकणी आली होती आणि डोकं प्रचंड दुखत होतं. आणि सध्या ना माझं खूप डोकं दुखतंय, बहुतेक मला पित्त होत असावं, कारण मी बऱ्याचशा आंबट गोष्टी खाते, दही वगैरे पण सतत खात असते, त्याचबरोबर कैरी वगैरेही खाते, त्यामुळे बहुतेक पित्त होतं आणि त्याने डोकं दुखतं. तसंही आत्ता pregnancy त जे पचन आहे ते व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतच असतो. त्यामुळे मला पित्त आणि ॲसिडिटीचा जो त्रास आहे तो पित्ताचा किंवा ॲसिडिटीचा तो मला आधीपासूनच आहे, त्यामुळे मला माहिती आहे यावेळेस ते जास्ती होतं आहे. नवान्याच्या वेळेस एवढं होत नव्हतं, कारण तेव्हा हे सगळ्या गोष्टी एवढ्या खाल्ल्याच जात नव्हत्या. त्या रिलेटेड ना मी एक वेगळा व्हिडिओ करेन. तर नवान्याच्या वेळेस ना मला जळजळ आणि उलट्या जास्ती व्हायच्या, त्यामुळे मी शक्यतो आंबट वगैरे खाणं टाळायचे आणि तिखटही तेव्हा, त्यामुळे बहुतेक हा त्रास झाला नसेल. पण आता मला अशी जळजळ वगैरे होत नाही आहे, त्यामुळे मी बरंचसं तिखट आंबट असं खात असते, त्यामुळे बहुतेक पित्त होतं आहे मला सारखं सारखं, म्हणजे दर दोन तीन दिवसाला माझं डोकं दुखत असतं, पण ते अगदी नॉर्मल असतं. मी एक झोप वगैरे घेतली ना की ते बरं होऊन जातं. मला तसंच वाटलं होतं परवा की मी झोपले वगैरे की मला बरं वाटेल, पण संध्याकाळपर्यंत ना मला अगदी खूप अशी कणकण जाणवायला लागली होती, ताप आला होता, जसं फिवरिश सेन्सेशन आपल्याला होतं ना तसं मला होत होतं. मग यांना संध्याकाळी घेऊन आल्यावर मी खूप वेळा बोलले चल दवाखान्यात जाऊन येऊ जाऊन येऊ, पण मला असं वाटलं मी एक झोप घेतली ना की मला बरं वाटून जाईल, काही दवाखान्यात वगैरे जायची गरज नाही आहे म्हणून. पूर्ण रात्रभर मला एवढा त्रास झाला ना, ती कणकण एवढी जाणवत होती, डोकंही प्रचंड दुखत होतं, माझे डोळे तोंड तळपाय असे अगदी ना गरम गरम मला जाणवत होते स्वतःला. मग सकाळी काल हे कामावर गेलेच नाही, घरीच थांबले आणि बरं झालं ते थांबले. त्यानंतर नवन्याला सकाळपासून काल उलट्या चालू झाल्या होत्या. कालचा दुपारपर्यंतचा जो दिवस आहे ना तो असाच गेला. सकाळ सकाळच मी दवाखान्यात जाऊन आले, त्यामुळे ते वाजू नकोस. काल सकाळ सकाळच मग मी दवाखान्यात गेले आणि गोळ्या वगैरे दिल्या त्यांनी, जेवणही बाहेरून सांगितलं होतं त्यामुळे. तर त्या गोळ्या वगैरे घेतल्यावर मला दुपारी खूप बरं वाटलं. पण नवन्याने आधी सकाळी दोनदा उलट्या केल्या, त्यानंतर दुपारीही केल्या. मग म्हटलं रिस्क नको घ्यायला, कारण मग आपण म्हटलं ना इथे दाखवू तिथे दाखवू.
तर मग तिलाही संध्याकाळी दवाखान्यात घेऊन गेलो. त्यामुळे कालचा दिवस पूर्ण असाच होता. <laughs> म्हणून सांगते, ज्या गोष्टी ठरवतो ना अगदी त्या तशा होतच नाही आहेत व्हिडिओच्या.
टेंट हाऊस देवाच्या बॉक्स द्या.
काय
टेंट हाऊस देवाच्या बॉक्स द्या.
तू उठून घे ना.
का असं करते ग बटा?
तर त्यामुळे ना होतच नाही. म्हणजे ठरवते मी सकाळी एक की मी आज असं असं व्हिडिओ करेल वगैरे, पण ते होतच नाही आहे माझ्याच्याने. बराचसा प्रयत्न चालू आहे, पाहूयात कितपत होतं आहे कितपत नाही. ते गरम होतं आहे चांगलंच.
बघूया किती कितपत होते किती.
ट्राय तर पूर्ण करते की करावेत. बरेचसे माझं होतं ना की ह्या गोष्टी अशा अशा आहेत, तेव्हा मी ठरवलं. मग तेव्हा माझ्या खूप सारे असे प्लॅन होते की मी या या रिलेटेड व्हिडिओ बनवेल, असं असं करेल तसं करेल, पण ते नाही पॉसिबल होत त्या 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 पद्धतीने तसं करण्याचं. मी प्रयत्न तरी करते की व्हावं तसं, पाहूयात. पण जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करणार आहे मी, कारण आता मला खूप खूप बरं वाटतं आहे. मला काही व्हिडिओ आहेत ना ते घेऊन यायचे आहेत, कारण ते आता जर नाही केलेत ना तर पुढेही ते केला नाही जाणार आहे. त्यामुळे तर सगळ्यात पहिलं आहे की माझा एक फर्स्ट ट्रायमेस्टर होतो, संपूर्णही बरेच दिवस झालेत आता. तर तेव्हाचे मला सिम्पटम्स किंवा तेव्हा मला काय काय त्रास होते, काय काय होत होतं, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर तो व्हिडिओ मी लवकरच बनवेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. आता तर मला स्वयंपाक करायचा आहे <laughs> सगळ्यात आधी. पीठ मळून ठेवलं आहे, भाजी बनवायची राहिली. मला वाटलं होतं यांना लेट होईल अजून यायला, म्हणून मी थोडीशी निवांत होते, पण आता हे आलेत तर ते आवरून घेईल. हां, आणि हा ना मी एक ड्रेस मागवला आहे, पूर्ण पूर्ण मी दाखवेल नंतर. तर छान आहे, अगदी प्युअर कॉटनचा आहे, मस्त आहे. पण तरीही मी ना हा एकच मागवला सध्या, कारण मला ना माझी ऑलरेडी तब्येत झाली होती, तर जे आधीचे मला ड्रेस होते ना ते मला बसतच नव्हते तसेही, त्यामुळे मला घ्यायचेच होते दुसरे. पण मग मी दोन तीन महिने काढले, म्हटलं घ्यायचेच आहे तर एकदमच घेऊयात नाही का, जे लागणार आहेत पुढेही उपयोगी येतील असे. त्यामुळे मी टाळत होती, पण आता मला खरंच गरज आहे का <laughs> ड्रेसची, त्यामुळे मग मी आधी दुकानात जाऊन घेणार होते. पण मला ना खूप मी सर्च केलं ऑनलाईन वगैरे, तर मला हे खूप व्यवस्थित वाटले. तर म्हटलं त्यातलं आधी एकच मागवून पाहूयात, कारण कपड्यांच्या बाबतीत ना माझं नशीब खूप खराब आहे, मला कधीच व्यवस्थित क्वालिटीचे कपडे मिळत नाही. जर जास्ती म्हणजे ब्रँडेड घेतले तर ते असं होतं की ते इतक्या सहसा आपण वापरत नाही, कारण आपली पहिल्यापासून ती मेंटॅलिटी आहे, मिडल क्लास आहे मी पण आहे, त्यामुळे की असं वाटतं एवढे महागाचे कपडे काय रोज घालायचे, मग ते वापरले जात नाही, आणून तसेच ठेवल्या जातात.
म्हणून म्हटलं थोडेसे आपल्याला वापरता येतील असे आणावे. दुकानातून वगैरे जर घ्यायला गेलं तरी अकराशे बाराशेला एक ड्रेस मिळून जाईल मॅटर्निटीचा, म्हणजे pregnancy त आणि pregnancy नंतरही वापरता येतील असे. पण म्हटलं एकदा ट्राय करून पाहूयात, कारण हे मला खूप स्वस्त पडलं आहे. जर हा व्यवस्थित निघाला ना तर मी अजून असेच मागवेल, मग माझं याच्यात दोन्हींचं काम होऊन जाईल. म्हणजे मी ड्रेस म्हणून नुसता घालून व्यवस्थित अशी कम्फर्टेबल राहू शकते. आणि जर गावाकडे वगैरे जायचं असेल तर प्लाझो वगैरे याच्या खाली घालून ड्रेसही होऊन जाऊ शकतो आहे एक माझा. त्यामुळे म्हटलं की आधी एकच मागवून पाहूयात, दोन तीन वेळा त्याला धुवून पाहूयात ते किती आकसते. नाहीतर काय होतं, खूप छान आहे, खूप आहे, अजून मागवेल एका धुण्या करूनच, आणि ते नंतर नंतर आपण जसं धुतो ना तसं तसं ते आकसत जातात कपडे, मग त्याची फिटिंग वगैरे व्यवस्थित होत नाही किंवा कलर जास्ती डल होतो, कुठून उसवले जातात जास्ती. त्यामुळं म्हटलं पहिलं एक मागवून पाहूयात, दोन तीन वेळा आता धुणं करून पाहूयात कसं वाटतंय ते, आणि मग अजून मागवूयात, कारण मला खूप छान कम्फर्टेबल वाटतात म्हणून. मला सगळं व्यवस्थित वाटले, मी अजून मागवले की मी दाखवेलच कसे आहेत कसे नाही ते ड्रेस. चला, खूप बडबड करताही येत नाही, मग जास्ती बोलली ना तरी खूप दम लागतं. सगळं आता मी चपात्या करून घेते आणि भाजी बनवून घेते, म्हणजे आम्हाला मस्त असं जेवता येईल. तर ह्याच काही गोष्टी ज्या छोट्याशा त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. ड्रेस ड्रेस दाखवू की नको असं होतं मला पूर्ण. एक मिनिट मी दाखवते एकदा तरी, तसं मगाशी दिसलाच असेल मी पूजा करताना, पण तरीही पूर्ण हा असा आहे आणि लेंथ पण चांगली आहे याची. हा इथं अशी लेंथ आहे इथपर्यंत, तर व्यवस्थित आहे. बसलाही खूप छान, म्हणजे कम्फर्टेबल वाटतोय. तर पाहूयात कसं होतं. आणि प्युअर कॉटन आहे, व्यवस्थित आहे, ॲडजस्टेबल आहे. साईडला नॉट्स वगैरे बांधल्या की ते कमी जास्ती करता येत आहे. झिप पण आहे, म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर हे वापरता येईल असं. पण पूर्ण डिटेल्स नंतरच दाखवेल, आत्ता नाही दाखवत, कारण मी दाखवेल नाही नीट निघालं तर पुन्हा तेच मग पस्तावा करावा लागेल. मी त्या व्हिडिओ केला होता. आमच्या नवन्याचा व्हिडिओ चालू झाला आहे, मी दाखवते. हे बघा, तिने मोबाईल तिला ठेवला, आता ती व्हिडिओ करणार आहे. हे आमच्याकडे असं नेहमी असतं, मी केलं तर तिला केलंच पाहिजे तिने. कसं करायचं आता?
Hi guys.
Hi guys. मी हाय गाईज वगैरे असं काही बोलत नाही, पण ती बोलत असते हाय गाईज मोबाईल धरून.
मैं.